मंडळी बघा आपला बाप्पा.
एक दोन तीन चार, गणपतीचा जय जयकार. गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया.
कसे आहात मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. ब्लॉग गावाकडचा निसर्गरम्य कोकणातला. खरं तर गणेश चतुर्थीचे हे दिवस पटापट निघून गेले. आज आहे गणपती बाप्पांच्या विसर्जनाचा दिवस, सातवा दिवस. आम्ही गावी येऊन झाले आठ ते नऊ दिवस आणि वेळ कसा आणि टाइम कसा फटाफट निघून गेला काय समजलं नाही. आज आपले बाप्पा आपला निरोप घेणार आहेत. खरं तर गणपती बाप्पा हे विद्येचे आणि शक्तीचे दाता आहेत. वर्षानुवर्ष प्रत्येक गोष्टीला सामोरं जाण्यासाठी आपल्याला ते बळ देत असतात. पण आज मनामध्ये मात्र दुःख आहे. ते जेव्हा येतात तेव्हा खरं तर सर्वीकडे आनंद आनंदच असतं, पण आज दुःख वाटतंय मनामध्ये. आपल्या कोकणाचं वैशिष्ट्य तर तुम्हाला माहिती आहे, गणेशोत्सवमध्ये सर्वीकडे आरत्या, भजन, कीर्तन, काय वेगळाच माहोल असतो. खूप मजा येते गणेशोत्सवाच्या या दिवसामध्ये. आज बाप्पा आपला निरोप घेत आहेत, मनामध्ये खूप दुःख आहे, हसत मुखाने त्यांना आपल्याला निरोप द्यायचा आहे. आता आपण जाऊयात आरतीसाठी. खरं तर आमच्या घरापासून तीस ते पंचेचाळीस मिनिटाच्या अंतरावरती नदी आहे, त्या ठिकाणी आपल्याला जाऊन बाप्पांना विसर्जन करायचं आहे. चार साडेचार वाजेपर्यंत आम्ही निघू, त्याआधी आपण आता आरतीला जाऊयात. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी जळके माळ मुक्ता फळाची, जय देव जय. सर्वांच्या आयुष्यामध्ये सुख द्या, समृद्धी द्या आणि सर्वांचं चांगलं होऊ दे. चला तर मंडळी, आपल्या घरचा बाप्पा निघालाय. गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया, मोरया.
त्या तिथे बघा टेम्पोने गणपती बाप्पा घेऊन चाललो आणि आपला बाप्पा. काउंटर शाळेच्या इथून एक लेफ्ट आहे, तो लेफ्ट मारून आपण आतल्या साईडला आलो. आमच्या गावची नदी ना आंब्याचे गोटन हे ठिकाण आहे, त्या ठिकाणी आहे. तर त्या ठिकाणी आम्ही निघालोय गणपती बाप्पांना विसर्जन करण्यासाठी. गणपती बाप्पा आपला निरोप घेत आहेत. दुःख तर आहे मनामध्ये, पण एक्साइटमेंट पण आहे. गणपती बाप्पा गेले तरच पुढच्या वर्षी गणपती बाप्पा येतील ना. शेण रस्त्यामध्ये गुरं येतात जातात त्याचं शेण. गणपती विसर्जन करते वेळी हे आपल्याला गणेश मंदिर पाहायला मिळतं. या ठिकाणी गणपती जे लांबून लांबून घेऊन येतात ते रेस्ट करण्यासाठी इथे थांबतात. अनेक गणपती बाप्पा आलेले आहेत.
मंदिराच्या इथं खूपच गणपती आलेत. आजूबाजूच्या वाडीतील सर्व गणपती आलेत आणि विश्रांतीसाठी थांबलेत या ठिकाणी. मंडळी बघा, आपला बाप्पा गणेश मंदिराच्या इथं थोडी विश्रांती केली आणि अगोदर पप्पांनी घेतला होता गणपती, आता काकांनी घेतलाय. इथून आता आपण डायरेक्टली नदीच्या इथे जायचंय.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
पावसामुळे थोडं चिखल झालं या ठिकाणी.
गणपती बाप्पा
मोरया. ओ
गणपतीचा जय जयकार. गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया. एक दोन तीन चार. गणपतीचा जय जयकार. एक दोन तीन चार. गणपतीचा जय जयकार. गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पा मोरया.
आलो आता नदीवरती. पाऊस यायला लागलाय हलका हलका. इथे आपली आरती होईल नदीवरती, त्यानंतर मग बाप्पांना विसर्जन केलं जाईल. रस्त्यात चिखल झालंय सर्व, चिखलामध्ये पाय रुततायत माझे. आणि हा आपला बाप्पा. इकडे पुढेच घे, पुढेच घे. हा बस. पाऊस आला जोराचाच. सर्व आजूबाजूच्या वाडीतील गणपती आलेत या ठिकाणी आणि पाऊस जोराचा आलाय. या ठिकाणी आलो तेव्हा जोराचा पाऊस पडत होता. आमची आरती झाली, आता पाऊस थांबलेला आहे. आता बाप्पांना आपण विसर्जन करूया. नदीमध्ये हंडी लावतात.
पहिला तर लागले, अरे पडले. गणपती बाप्पा मोरया. आमचे बाप्पा विसर्जन झाले आणि आता आम्ही नदीमध्ये पोवायची मजा घेतोय. प्रशील पण आहे इथे. अरे नाही जाणार मी,
कारण तिकडे मला फोर्स दिसतो म्हणून.
या ठिकाणी फोर्स आहे म्हणून प्रशील माझा हात पकडतोय. नदीला एवढा फोर्स नाहीये आणि खोल पण नाहीये. अरे नाही, सर्व मुलं मजा घेत आहेत पोवायची. आजूबाजूच्या वाडीतील लोक पण आपापले बाप्पा विसर्जन करतायत. गणपती बाप्पा मोरया, पुढल्या वर्षी लवकर या. तीन थर लागलेत बघा पाण्यामध्ये. पडले. काय चौथा सराव सक्सेसफुल झाला. दोन तीन दिवस खूप जोराचा पाऊस पडत होता, आज पाऊस पडत नाहीये ते बरं आहे, जेणेकरून गणपती बाप्पा सुस्थितीमध्ये विसर्जन करता येतील. आमच्या बाजूचीच बोर्डवाडी आहे, बोर्डवाडीतली मंडळी आलेत गणपती बाप्पा घेऊन, त्यांची आरती चालली, त्यानंतर ते विसर्जन करतील बाप्पा. त्याआधी आम्ही निघतो पाण्यातून आता आणि घरी जाण्याचा मार्ग शोधतो. नदीच्या इथेच एक पूल आहे, त्या पुलावरून मी दृश्य पाहतोय. तिथे आरत्या आणि बाप्पांना विसर्जन करण्याची लगबग चालू आहे. गावी काही काही लोक बाप्पा विसर्जन करण्यासाठी टेम्पो पण घेऊन येतात. मधून एक शॉर्टकट आहे, त्या ठिकाणावरनं शॉर्टकट मारून गणपती बाप्पांना घेऊन येतात. आता बघा हा टेम्पो आलाय, बघा स्पीकर लावलाय आणि बाप्पांना घेऊन चाललेत. बाप्पांची मूर्ती पण खूपच मोठी होती. मंडळी, मुंबईमध्ये कसं गणपती बाप्पांची भव्य मिरवणूक असते, ढोल ताशा बँजो सर्व तुम्हाला पाहायला मिळेल. त्या ठिकाणी धामधूमपणे गणपती बाप्पांना विसर्जनासाठी घेऊन जातात. पण कोकणामध्ये असं नाही, कोकणामध्ये कोकणी संस्कृती फॉलो केली जाते. सिंपल साध्या सोप्या पद्धतीने गणपती बाप्पांना विसर्जन करण्यासाठी घेऊन जात असतात. गणपती बाप्पांच्या घोषणा देत गणपती बाप्पांना नदीपर्यंत घेऊन जातात आणि विसर्जन करतात आणि मग पुन्हा घरी जातात आणि संध्याकाळी बाप्पांची आरती होते. बाप्पांना आम्ही विसर्जनासाठी घेऊन जात होतो ना, तेव्हा खूपच जोराचा पाऊस आला आणि आता बघा संध्याकाळचा ऊन पडतोय. मस्त वाटतंय, या हिरवाईतून आम्ही चालतोय आणि आजूबाजूला शेती केलेली, नारळांची झाडं, सुपारींची झाडं अशी या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळतात. हा संपूर्ण पट्टा आहे ना, या ठिकाणी शेती केली जाते आणि विविध प्रकारची झाडं लावली जातात. कित्येक लोकांच्या बागा पण आहेत या ठिकाणी. पारंपरिक पद्धतीने बाप्पांचं विसर्जन केलं आणि आता आलोय पुन्हा काउंटरमध्ये. मनामध्ये दुःख आहे की बाप्पा गेले आपल्या गावाला, पण तितकाच मनामध्ये उत्साह पण निर्माण झाला आहे. एक वर्ष पुन्हा मुंबईमध्ये काढून कामधंदा सांभाळून आपल्याला पुन्हा बाप्पांचं आगमन करण्यासाठी गावी यायचं आहे. निसर्ग संपन्नतेने नटलेलं हे कोकण, आपल्याला वेळोवेळी प्रत्येक गोष्टीशी लढण्याची ताकद देतं आणि पुन्हा या ठिकाणी येण्यासाठी प्रेरित करतं. आता आपण उद्या निघणार आहोत मुंबईला जाण्यासाठी. या व्हिडिओचा मी एंड इथेच करतो. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. चला बाय बाय, सी यू, भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये.